आज शेवटचा गुरुवार आहे, तर तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. महालक्ष्मी आपल्या सगळ्यांवर प्रसन्न राहू देत. तर माझी पूजेची तयारी झालेली आहे. हे बघा, जे रोजचं असतं ना, दर गुरुवारचं आहे ना, ते सगळं आहे. फक्त मी एकच गोष्ट त्याच्यात बदल केलेली आहे, दही साखर पंचामृत म्हणून घेतलेलं आहे. एकच फक्त बदल केलेला आहे. दरवेळेला मी वस्त्र ते रेड कलरचं वापरते ना, आज हे जरा गुलाबी कलरचं वेगळ्या कलरचं वापरावं म्हटलं, कारण हे एकदा पण यूज नाही केलेलं आहे मी. हे मी शिर्डीवरून घेतलेलं आहे. खूप छान छान भेटतात शिर्डीला असे, म्हणजे जे आपल्याला देवाच्या खाली हंतरायचे असतात ना वस्त्र, ते खूप कलरमध्ये खूप डिझाईनमध्ये असतात. ह्याच कलरचे बरेच भेटतात कलर, म्हणजे आत्ता जे मी घेतले ना तुम्ही बघू शकता, हे बघा या कलरचे ना खूप भेटतात. ऑरेंज असतो, पिवळा असतो, केशरी असतो, लाल असतो, निळा असतो, पिवळा असतो. मी पिंक कलरचा घेतला. चला तर मग सगळ्यांना आजचा दिवस चांगला जावो. मी तर म्हणेन आजचा नाही, आज आजचा तर जा जाऊ देत सगळे, पण आपल्या आयुष्यात येणारे प्रत्येक दिवस आपल्याला सगळ्यांना चांगले गेले पाहिजेत, हीच देवी महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तुम्हाला मी दाखवते की स्वस्तिक काढल्यानंतर जसं आपण काढतो ना तसंच काढायचं. फक्त ही जी लाईन आहे ना, ही ही जी लाईन आहे ना ती वरच्या दिशेने न्यायची. माझी बोट आता पितांबरीने घासलेत ना, खूप काळे झालेत. ही वर वरच्या साईडला अशी लाईन न्यायची, म्हणजे आपली म्हणजे वरची म्हणजे आपली प्रगती आकाशाच्या दिशेने असते, मग आपली प्रगती होण्याची ती दिशा असते. त्यामुळे ही लाईन आहे ना ती वरच्या दिशेने वळवायची. असे बघा, तुम्ही बघू शकत असाल की मी कशा पद्धतीने केलेली आहे. मी बऱ्याच जणांकडे हे बघितलेले असं, आणि मी एकदा विचारलं पण, तर मला ब्राह्मणाने म्हणजे जे पूजेला येतात ना पंडित, की आम्ही तर ब काका काका भटजी किंवा तात्या भटजी असंच बोलतो, त्यांनी मला अशा प्रकारे करायला सांगितलंय की आपली प्रगती होते असं वरच्याच दिशेने केलं तर तशी प्रगती तर आपण कष्ट केल्यावरच होते, पण त्याला कष्टाला जोड पण लागते आपल्याला देवांची. माझी रांगोळी काढून झालेली आहे. मी छाप उठवलेला, हा महालक्ष्मीचं नाव आहे ना ते छाप उठवलेला आहे. किती सुंदर वाटतं आणि पटकन रांगोळी काढून होते, जास्त टाइम नाही लागत. आता माझी पूजेची तयारी झालेली आहे. आता मी पूजा करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. माझी पूजा करून झालेली आहे. हे बघा, रांगोळीचा छाप आणलेला, किती सुंदर दिसते रांगोळी. अशा पद्धतीने मी रांगोळी काढली. अगदी साधी भोळीच आहे सगळं माझं, जास्त एकदम हे नसतं, साधंच असतं, पण मनापासून करते मी.
सुपारी ते विड्याची पानच भेटली नाहीत मला, म्हणून मी तांदळावर सुपारी मांडलेली आहे. ओटी भरून झालेली आहे देवीची, सगळं झालंय, आरती पण करून झाली, नमनाष्टक बोलून झालंय, सगळं झालेलं आहे. आणि बायकांना फळ म्हणून देण्यासाठी मी संत्रीच देणार आहे, कारण केळी दिली की सगळेजण नको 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 म्हणतात, म्हणून मी संत्री आणलेली आहेत वेगळं काहीतरी म्हणून. लक्ष्मीला म्हणजे महालक्ष्मीची आपण पूजा करतो गुरुवारची. मला ना म्हणजे पुरणपोळी महालक्ष्मीला खूप आवडते, म्हणून मला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याची माझी इच्छा आहे. म्हणून मी पुरण म्हणजे डाळ आधी पुरण तयार करण्यासाठी मी डाळ दोन तास भिजत ठेवली होती, कारण मला वेळ होता म्हणून मी ठेवली होती. जर तुम्हाला जेवढा वेळ असेल तेवढी तुम्ही ठेवू शकता, अर्धा तास ठेवली तरी चालेल, अगदी पंधरा मिनिटं भिजत ठेवली तरी चालेल. आणि आता एक चमचा तेल घातले, थोडीशी हळद घातली. हळद आपल्याला फक्त कलर येण्यासाठीच घालायचं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा कलर येण्यासाठीच फक्त हळद घातलेली आहे मी. आता कुकरच्या चार शिट्ट्या होऊन द्यायच्यात, कारण चणा डाळ थोडी टणक असते ना, त्यामुळे थोडी शिजायला कुकरमध्ये ना आपल्याला मऊ शिजायला पाहिजे, वेळ लागतो ना, त्यामुळे परत आणि डबल कुकर लावायची गरज नाही लागायला पाहिजे. कुकर मी मंद गॅसवरच ठेवणार आहे, कारण मोठा गॅस करून नाही ठेवायचा आहे हा कुकर. तुम्ही बघू शकता, आता मी तुम्हाला दाखवते कुकरमध्ये डाळ एवढी छान शिजलेली, आता गरम आहे तरी सुद्धा मी त्याच्यामध्ये हे बघा किती नरम शिजले. आतलं यातलं पाणी मी चाळणीमध्ये निचळून घेणार आहे, त्याला येळवणी पण बोलतात, त्याची आमटी करण्यासाठी. आणि जर जास्त माणसं असतील तर यातली डाळ थोडी मिक्सरला बारीक करायची आणि ती आमटीमध्ये घालायची. पाणी त्यातलं काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे मी. जर तुम्ही पाव किलो डाळ घेतली तर दोनशे ग्रॅम गूळ घाला, म्हणजे अर्धा त्यातला थोडा काढून ठेवा, कारण पोळ्या ना गोडच छान लागतात, कारण पीठ पण येतं ना त्याच्यामध्ये, आपण पुरणपोळी करतो तेव्हा मग तो गोडवा आला पाहिजे ना पुरणपोळीला, म्हणून जरा गूळ जास्त घालायचा, एकदम जास्त नाही घालायचा, बरोबरीत डाळीच्या बरोबरीत गूळ नाही घालायचा, नाहीतर ना कडवटपणा येतो पुरणपोळीला. तर मी घातलेला एक सव्वा वाटी डाळ आहे, तर एक वाटी घातलेला आहे गूळ मी. आता हे गरम करायला ठेवते आणि नंतर बारीक करून घेते. गुळाचा ना पाक तयार होतो आणि त्याच्यामध्येच डाळ एकदम एकजीव होते. तुम्ही बघू शकता आता सगळं गुळाचा पाक झालेला, ते सगळं आटून गेलेलं आहे. याच्यामध्ये जायफळ आणि वेलची घातलेली आहे. थोडंसं अजून घट्ट झालं ना गॅस बंद करते आणि पुरण गरम असतानाच बारीक करायचं, म्हणजे पटकन होतं बारीक.
ह्याला ना पुरणाचा चटका पण असं बोलतात ना, मला ते खूप आवडतं. असं बोलतात ना पुरणाला चटका देते. कधी पूजा असली की पुरण शिजत असतं आणि बऱ्याच बायका स्वयंपाक करत असतात, मग असं मग बोलतात जे असं परतणार असतात ना पुरण, त्या बोलतात थांबा आता पुरणाला चटका देते. असं चमचा किंवा कावील तसं उभं राहिला ना की आपलं पुरण झालंय तयार. मग गॅस बंद करून बारीक करायला घ्यायचं आणि मंद गॅसवरच करायचं हे सगळं आपल्याला. आता गरम आहे तर मी बारीक करून घेते, सगळं पुरण ह्याच्यामध्ये काढून घेते. आणि ग्लासाच्या साहाय्याने किंवा पेल्याच्या साहाय्याने असं आपल्याला हे करायचं आहे. मी आता पेला घेतला पटकन पटकन त्या मांडीतून पेला काढला. असं घासायचं आहे आपल्याला चाळणीवर, गरम असताना एक पटकन होतं, गरम असताना केलं ना तर. नैवेद्य नैवेद्य मी माझा बऱ्यापैकी तर करून झालेला आहे, म्हणजे पुरणपोळ्याच राहिलेल्या आहेत. आज एकादशी आहे त्यामुळे मी भात नाही करणार आहे नैवेद्यासाठी, बटाटा भजी केलेत. कारण माझ्या ना मनात होतं की शेवटच्या गुरुवारी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा, असं माझी खूप दिवसाची इच्छा होती. मी पुरण पण शिजवून ठेवलं होतं आणि नंतर मी बघितलं कॅलेंडर तर एकादशी होती. तर आई म्हटली मग भात भाताचा नैवेद्य नको दाखवूस, म्हणजे नैवेद्यामध्ये भात नको घेऊस आणि कांदा लसूणचा अजिबात वापर करू नको. म्हणून मी पुरणपोळी, बटाटा भजी आणि देवासाठी मी वेगळी आमटी केलेली आहे, कांदा लसूण अजिबात नाही वापरलेला आहे. आणि ही आम्हाला केलेली आहे आमटी. इथे बटाटा भजी केलेली आहेत, आम्हाला कांदा भजी केलेली आहे, ते पापड तळलेले आहेत. आता पुरणपोळी करून घेते, तुम्हाला दाखवते नंतर नैवेद्याचं ताट. नैवेद्य दाखवते आता देवीला. कांदा लसूण अजिबात नाही वापरलेला आहे आणि भात नाही केला, आज एकादशी आहे त्यामुळे. अग्नीला पण नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. कधी पण सणाला आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा लांबून का नाही ना थोडंसं हात फिरवायचा नैवेद्याचा. तुम्हाला माझी महालक्ष्मीची पूजा नैवेद्य जर सगळं हे आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. चला तर बाय, काळजी घ्या.